माझं नाव अनिता लक्ष्मण शिगवण. माझ्या वडिलांसाठी मी इथे आले होते. माझ्या वडिलांचं नाव लक्ष्मण महादेव शिगवण आहे. आम्ही कोतळूक शिगवणवाडीमधून आले, कोतळूक गुहागरमधून. डिसेंबर 2022मध्ये ते पडले होते. त्यावेळेला त्यांची spine ची नस दबली. तेव्हापासून त्यांचा कमरेच्या खालचा पूर्ण भाग लुळा पडला होता. आम्ही इकडे ट्रीटमेंट स्टार्ट केली आहे. म्हणजे मी खूप ठिकाणी गेले, खूप ठिकाणी फिरले. आता आम्ही इथे ट्रीटमेंट I think May एंडपासून सुरुवात केली. त्यावेळेला त्यांना ब्लॅडर कंट्रोलचा तर प्रॉब्लेम आहेच, युरिन इन्फेक्शन प्रचंड प्रमाणात होतं. मला मेन सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तो युरिनचा इन्फेक्शन त्या गोळ्यांनी माझं खूप कमी झालं आहे. त्यानंतर आत्ता गेल्या 2 महिन्यापासून त्यांच्या पायामध्ये पण चांगल्या प्रमाणात ताकद आली आहे. जे ज्यानंतर ते अजिबात उभे राहू शकत नव्हते, पायांना सुजन होती, ती पूर्णपणे, पूर्ण तरी नाही गेले पण आहे 80% कमी आहे. 20 टक्क्यावर अजूनही आम्ही आहोत. त्यांना पायामधून जी ताकद होती ती आत्ता मला असं वाटतं 25 टक्क्याच्या आसपास आली आहे, जेणेकरून ते वॉकर पकडून थोडंफार चालतात आहे, जसे 8-10-8-10 राऊंड सकाळ संध्याकाळ दोन टाईम करतात. अजून चालू आहे त्यांना.